नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. येत्या 10 मे 2024 रोजी येत आहे आपल्या 3.5 मुहूर्तांपैकी एक अतिशय महत्त्वाचा मुहूर्त, तो म्हणजे akshytrutiya. आणि अक्षय या शब्दाचा अर्थ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश आपल्या पृथ्वी तलावर सदोदित असतो, त्याचा कधीही क्षय होत नाही, तो कधीही क्षय पावणार नाही, त्याचप्रमाणे क्षय न पावणारा म्हणजे अक्षय. आणि या अक्षय तृतीयेला असं महत्व आहे की आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही कर्म करतो, जे काही काम करतो, पुण्यकार्य म्हणा किंवा काही खरेदी म्हणा किंवा एखाद्या कोणाची गरजवंताची मदत म्हणा, तर ही जे काही आपण काम केलं, चांगलं काम, पुण्याचं काम किंवा उत्तम कर्म जर आपण केलं तर ते अक्षय टिकणारं असं असते. तर याच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपल्याला एक अक्षय पात्र तयार करायचं आहे. आणि या आधीच्या म्हणजे मागच्या वर्षी मला 2-3 जणांनी कमेंट केली होती की ताई अक्षय पात्र कसे तयार करावे याचा व्हिडिओ टाका. तर अक्षय पात्र तयार करण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज तयार केलेला आहे. आणि अक्षय पात्र हे ठराविक दिवसांवरच तयार करायचं असतं. ते म्हणजे अक्षय पात्र आपल्याला एकतर अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी, हे असे 2-3 किंवा दसऱ्याच्या दिवशी असे 2-3 मुहूर्त आहेत. या मुहूर्तावरच आपल्याला अक्षय पात्र तयार करायचं असतं. तर अक्षय पात्र आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण तयार करणार आहोत आणि ते कसं करायचं याचा विधी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. akshytrutiya हा दिवस भगवान विष्णू आणि माता lakshmi यांच्या पूजनाचा दिवस, यांचं एकत्रितरित्या पूजन आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करत असतो. याचप्रमाणे पितरांचे आशीर्वाद प्राप्तीसाठी त्यांचंही पूजन केलं जातं. तर ज्यावेळेस आपण अक्षय तृतीयेला माता lakshmi आणि भगवान विष्णूंचं जेव्हा पूजन करतो तर त्या पूजनावर आपल्याला एक अक्षय पात्र तयार करून ठेवायचं आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे. अक्षय पात्र आपल्याला एक मातीचं छोटंसं भांडं किंवा मातीचं जे छोटंसं मडकं मिळतं त्याला ते आणून आपल्याला त्याचं आपल्याला अक्षय पात्र तयार करायचं आहे. कसं करायचं आपण बघणारच आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे. तर ह्या अक्षय पात्राविषयी थोडीशी माहिती तुम्हाला आधी सांगते. तर अक्षय पात्र म्हणजे त्या पात्रामधल्या वस्तूंचा कधीही क्षय होणार नाही असं ते पात्र. महाभारतामध्ये पांडव आणि अक्षय पात्र याविषयीची कथा सांगितली जाते की भगवान श्रीकृष्ण हे सदोदित पांडवांना सल्ला देण्याचं काम करत होते. पांडव त्यांच्या प्रत्येक सल्ल्यानेच कार्यरत होते. तर ज्या वेळेस पांडवांना वनवासात जावे लागले होते ते अक्षय पात्र म्हणजे त्यातनं त्यांना जे काही भोजनाची व्यवस्था होती ते अक्षय पात्रामधून त्यांना प्राप्त होत होती. तर असे हे अक्षय पात्र ज्या दिवशी पांडवांना अक्षय पात्र मिळाले तो दिवस होता अक्षय तृतीयेचा दिवस आणि त्यामुळे याच दिवशी अक्षय पात्र तयार करायचे असते. तर अक्षय पात्र कसे तयार करायचे, त्यात कोणत्या साध्या आणि सोप्या वस्तू टाकायच्या आपल्या संसारिक माणसासाठी, आपण अक्षय पात्र कसं घरच्या घरी कसं बनवायचं, त्याचं पूजन कसं करायचं, का करायचं अक्षय पात्र, हे सगळं आपण पुढे जाणून घेऊया. तर अक्षय पात्रामध्ये आपण ज्या कुठल्याही वस्तू पूजन करून टाकणार आहोत तयार करायचं हे आपण आता पुढे बघतोच आहे. तर या अक्षय पात्रामध्ये आपण ज्या कुठल्याही वस्तू पूजन करून ठेवणार आहोत त्या सदोदित आपल्याकडे अक्षय प्रमाणात टिकाव्या, अक्षय राहाव्या, यासाठी हे अक्षय पात्र आपल्याला बनवायचं आहे. तर चला जाणून घेऊया याचा विधी कसा आहे ते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी असं आपल्याला एक मातीचं पात्र विकत आणायचं आहे आणि आपण पितळ किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये देखील अक्षय पात्र करू शकतो, पण अक्षय तृतीयेला मातीचे भांडे विकत घेण्याला महत्त्व असतं, त्यामुळे असं आपल्याला एक मातीचं भांडं विकत आणायचं आहे. आता हे माझ्या घरी जे असलेलं होतं, जे अवेलेबल होतं ते भांड्यात मी तुम्हाला अक्षय पात्र तयार करून दाखवणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मी थोडं मोठं भांडं विकत आणेन आणि या भांड्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षतांचे हळदी कुंकवाचे 5 बोटं ओढायचं आहे. याला आपल्याला दोऱ्याने सुतवायचं आहे आणि मग आपल्याला याचं पूजन करून यामध्ये आवश्यक त्या गोष्टी ज्या आपल्याला असं वाटतं की आपल्याला अक्षय आपल्या घरामध्ये आपल्या संसारामध्ये टिकायला हव्या, त्या गोष्टी आपल्याला यामध्ये ठेवून याचं पूजन करायचं आहे. आणि हे पात्र आपल्याला ज्यावेळेस आपण माता lakshmi आणि भगवान विष्णूंचं पूजन करणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी, त्या पूजेवर आपल्याला हे पात्र ठेवून त्याचं पूजन करायचं आहे. आणि नेहमी आपल्याला हे पात्र आपल्या देव्हाऱ्यात एका कोपऱ्यात ठेवून यावर नेहमी लांबूनच हळदी कुंकू अक्षता अर्पण करून याचं पूजन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला हळदी कुंकवाचे बोटं ओढायचे आहेत. आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारं खडे मीठ किंवा समुद्र मीठ आपण त्याला म्हणतो, ते आपल्याला ह्या अक्षय पात्रामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये 11 किंवा 5 आपल्याला नाणे टाकायची आहे. एखादा सोन्याचा तुकडा किंवा चांदीचा तुकडा या इत्यादी वस्तू आपल्याला ह्या अक्षय पात्रामध्ये भरायची आहे. या गोष्टी आपल्या संसारामध्ये अक्षय टिकाव्यात यासाठी आपल्याला हे अक्षय पात्र या गोष्टींनी भरायचं आहे. यामध्ये कोणी कमळगट्टा, कवडी इत्यादी गोष्टीसुद्धा टाकतात, पण अगदी साध्या सोप्या पद्धतीचं अक्षय पात्र कसं बनवावं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. बघा, खडे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आता हे छोटं भांडं असल्यामुळे मी यात 5च कॉईन टाकत आहे, पण शक्य झाल्यास 11 कॉईन टाकावे.
त्यानंतर जर आपल्याकडे एखादा सोन्याचा तुकडा असेल तर तो तुकडा टाकावा आणि चांदीचा तुकडा देखील टाकावा. जर तुमच्याकडे lakshmi मातेचं कॉईन असेल किंवा सिक्का असेल तो जर तुम्ही या अक्षय पात्रामध्ये टाकला तर अतिशय उत्तम. माझ्याकडे हा असा लक्ष्मीचा कॉईन आहे, तो मी अक्षय पात्रामध्ये टाकणार आहे आणि ह्या जुन्या अक्षय पात्रातला मी काढून तुम्हाला इथे दाखवत आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण अक्षय पात्र आपल्याला भरून घ्यायचं आहे. या अक्षय पात्राला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून, फूल अर्पण करून याचं पूजन करून घ्यायचं आहे. याला धूप दीप दाखवायचा आहे. मी इथे तुम्हाला अगदी थोडक्यात दाखवत आहे, पण ज्या दिवशी आपण अक्षय तृतीयेला पूजा करू त्या दिवशी आपल्याला संपूर्ण पूजन म्हणजे हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून याला नैवेद्य, आपण पूजेवर नैवेद्य तर अर्पण करणार आहोत, हा संपूर्ण विधी आपल्याला करायचा आहे. आणि हे अक्षय पात्र, हे जे अक्षय पात्र आपल्या घरी आपण ठेवणार आहोत, हे आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये सतत ठेवायचं आहे. अशा प्रकारे हे अक्षय पात्र तुम्ही या अक्षय तृतीयेला जरूर करा आणि आपल्या घरामध्ये या गोष्टींचा अक्षय वास असावा यासाठी माता lakshmi आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करा. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा आणि असेच येणारे नवनवीन व्हिडिओ जरूर पाहत राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, भगवंताचं चिंतन जरूर करत राहा आणि हो, या अक्षय तृतीयेला असं अक्षय पात्र बनवायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.